भारतामध्ये प्रत्येक 30 सेकंदाला कुणीतरी हार्ट अटॅकमुळे मृत्यू पावतो. पण धक्कादायक सत्य हे आहे की हार्ट अटॅक कधीच अचानक येत नाही. आपलं शरीर आधीच काही सिग्नल्स देतं, काही लक्षणं दाखवतं, पण बऱ्याचदा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आज आपण अशी 7 लक्षणे पाहणार आहोत जी कदाचित तुमचं किंवा तुमच्या प्रिय व्यक्तींचं जीवन वाचवू शकतात. पहिलं लक्षण आहे छातीत वेदना किंवा दाब. हे सर्वात सामान्य व महत्वाचं लक्षण आहे. हार्ट अटॅक येण्याआधी किंवा हृदयाला रक्तपुरवठा कमी झाल्यावर छातीच्या मध्यभागी दाब, आवळल्यासारखं, जळजळ किंवा जडपणा जाणवतो. मेडिकल लँग्वेजमध्ये याला अंजायना पेक्टोरिस म्हणतात. ही वेदना साधारणपणे छातीच्या डाव्या बाजूला किंवा मध्यभागी होते आणि काही वेळा हात, मान, जबडा किंवा पाठीकडे सरकते. यामागील कारण काय, तर हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या कोरोनरी आर्टरीज असतात त्यामध्ये कोलेस्टेरॉल किंवा फॅटी प्लेक जमा होऊन ब्लॉकेज तयार होतं. या ब्लॉकेजमुळे हृदयाच्या स्नायूंना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यामुळे वेदना जाणवते. ही वेदना काही सेकंदापासून ते काही मिनिटांपर्यंत टिकते. अनेक लोक हे लक्षण गॅसेस किंवा ॲसिडिटी समजून टाळतात, पण खरं तर गॅसेसची वेदना हलकी असते आणि हालचालींनी कमी जास्त होते, तर हृदयाची वेदना सतत दाबल्यासारखी व वाढणारी असते. दुसरे लक्षण आहे श्वास घेण्यात अडचण. हार्ट अटॅक किंवा हृदय कमजोर झालं की ते रक्त योग्य प्रमाणात पंप करू शकत नाही. प्रॉपर पंपिंग न झाल्यामुळे फुफ्फुसाकडे रक्त साचायला लागते. यामुळे फुफ्फुसाच्या ऊतींमध्ये द्रव जमा होतो आणि हवा आत घेणं कठीण होतं. यामुळे रुग्णाला वाटतं श्वास घेणं कठीण झालंय, छाती दाबते, दम लागत आहे. हा त्रास जिने चढताना किंवा थोडं चालल्यानंतरही होतो. कधी कधी शांत बसलेलं असतानाही श्वास नीट घेता येत नाही. लोक अनेकदा हा त्रास फक्त दम्यामुळे किंवा काही फुफ्फुसांच्या आजारांमुळे होत आहे असे समजतात, पण जर अचानक कोणत्याही कारणाशिवाय श्वास लागायला लागला तर हे हृदय संकटाचं लक्षण असू शकतं. तिसरे लक्षण आहे थंड घाम. हार्ट अटॅक येण्याआधी शरीरात अचानक थंड व चिकट घाम येतो. या अवस्थेत हृदयाला पुरेसा रक्तपुरवठा होत नसतो. यामुळे शरीरात ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते व हृदयावर प्रचंड ताण येतो. या ताणाला उत्तर म्हणून शरीराची sympathetic nervous system, fight or flight response हा सक्रिय होतो व CNS जास्त प्रमाणात ॲड्रिनॅलिन हे स्ट्रेस हार्मोन्स रिलीज करते. या ॲड्रिनॅलिनमुळे शरीरातील घाम ग्रंथी म्हणजे स्वेट ग्लँड्स ह्या सक्रिय होतात आणि थंड चिकट घाम बाहेर पडतो. या घामासोबतच छातीत दाब, मळमळ किंवा चक्कर येणंही दिसू शकतं. बऱ्याचदा लोक समजतात की घाम हा गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स, भीती, हवामान बदल यामुळे आला असेल, पण खरं तर कारणांशिवाय आलेला थंड घाम हा हृदयाकडून आलेला अलार्मच आहे. चौथे लक्षण आहे मळमळ आणि उलटी. पचन संस्थेशी काहीही संबंध नसताना अचानक मळमळ किंवा उलटीची फिलिंग होते. बऱ्याचदा उलटीही होते. हे लक्षण महिलांमध्ये विशेष करून दिसते. बहुतांश लोक हे लक्षण ॲसिडिटी, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स किंवा अन्न बिघाड यामुळे होत असावे असे मानतात आणि औषध घेऊन दुर्लक्ष करतात, पण खरं तर हे हृदयाच्या रक्तपुरवठ्याशी निगडीत गंभीर लक्षण असू शकतं. पाचवे लक्षण आहे अनियमित हृदयाचे ठोके. सामान्यतः हृदय हे प्रति मिनिट 60 ते 100 ठोके देते आणि ते ठोके नियमित व लयबद्ध असतात.
पण जेव्हा हृदयाला रक्तपुरवठा कमी होतो किंवा हृदयाच्या स्नायूंना इजा होते, तेव्हा ही लय बिघडते. त्यामुळे हृदयाचे ठोके कधी वेगाने म्हणजेच टॅचिकार्डिया, तर कधी मंदावलेले म्हणजेच ब्रॅडिकार्डिया किंवा पूर्णपणे अनियमित यालाच अरेथमिया असे होतात. त्यामुळे छातीत धडधड जाणवते, ठोके चुकल्यासारखे वाटणे, कधी कधी हृदय खूप वेगाने धावल्यासारखे जाणवणे, तसेच चक्कर येणे, डोकं हलकं वाटणे, बेशुद्धी येणे अशी लक्षणे हे दिसू शकतात. पण लोक अनेकदा हा त्रास कॅफिनचे सेवन, थकवा, ताण यामुळे होत आहे असे समजतात. पण वारंवार जाणवणारे पण अचानक बदलणारे हृदयाचे ठोके हे हृदय संकटाचं सूचक लक्षण असू शकतं. सहावे लक्षण आहे प्रचंड थकवा. अगदी साधं चालणं, जिने चढणं, हलकं काम केल्यावरही प्रचंड थकवा येतो. दिवसभर झोपाळूपणा व अशक्तपणा जाणवतो. काही रुग्णांना सांगता येत नाही, पण शरीर पूर्ण थकून गेल्यासारखं वाटतं. याची कारणं म्हणजे हृदय नीट काम करत नसल्याने शरीराच्या स्नायूंना व अवयवांना पुरेसे ऑक्सिजनेटेड ब्लड मिळत नाही. दुसरं कारण असं की हृदयाची पंपिंग क्षमता कमी झाल्यामुळे, लो कार्डियाक आउटपुटमुळे शरीर लगेच थकल्यासारखं वाटतं. पण बऱ्याचदा लोक हा थकवा झोप कमी झाल्यामुळे, कामाचा ताण किंवा ॲनेमिया यामुळे असावं असं समजतात. पण जर थकवा अचानक आणि सतत जाणवत असेल तर तो हृदयाच्या रक्तपुरवठ्याशी निगडीत गंभीर सिग्नल असू शकतो. सातवे आणि शेवटचे लक्षण आहे मान, खांदा किंवा जबड्यात वेदना. हार्ट अटॅकच्या वेळी छातीतील वेदना नेहमीच छातीतच मर्यादित राहत नाही. ती कधी कधी मान, खांदा, हात किंवा जबडा या भागात पसरते. याला रेफर्ड पेन म्हणतात. याचं कारण म्हणजे हृदय व मान, खांदा, जबडा यांचे काही नर्व्ह पाथवेज एकाच स्पायनल सेगमेंटशी जोडलेले असतात. त्यामुळे बऱ्याचदा पेशंटला मान किंवा डाव्या खांद्यामध्ये ओढल्यासारखं दुखतं, जबड्यात जडपणा, वेदना किंवा दातांमध्ये दुखल्यासारखं जाणवतं. काही रुग्ण सांगतात की डाव्या हातात ओढल्यासारखं होतंय, सुन्न होतंय. परंतु बऱ्याचदा लोक समजतात की ही वेदना स्नायूंवरील ताण, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस किंवा दातांचा त्रास यामुळे होते. पण जर ही वेदना छातीत दाब, श्वास लागणे, थंड घाम यासोबत असेल तर ते हृदयाकडून SOS signals असू शकतं. त्यामुळे या सर्व लक्षणांना दुर्लक्ष करणं जीव घेणं ठरू शकतं. कारण वैज्ञानिक संशोधन ही सांगतं की हार्ट अटॅकच्या पहिल्या 1 ते 2 तासात उपचार मिळाले तर मृत्यूदर हा 50% कमी होतो. म्हणून जर ही लक्षणं जाणवली तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा हॉस्पिटलमध्ये जा.